हेटवणे जलवर्धन योजनेअंतर्गत बोगदा खोदण्याच्या कामात सिडकोने एक ऐतिहासिक यश संपादन केले असून दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी प्रथमच अत्यंत प्रतिकूल भूगर्भशास्त्रीय आणि अभियांत्रिकी आव्हानांवर मात करत जलबोगद्याचे खोदकाम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. सिडकोच्या आतापर्यंतच्या प्रकल्पांमध्ये बोगदा खोदकामाच्या दृष्टीने ही पहिलीच अभूतपूर्व कामगिरी ठरली आहे. या यशानिमित्त वहाळ गावातील शाफ्ट 4 येथे आयोजित कार्यक्रमात सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक श्री विजय सिंघल, सहव्यवस्थापकीय संचालक श्री गणेश देशमुख, मुख्य अभियंता श्रीमती शीला करुणाकरण, अधीक्षक अभियंता श्री प्रवीण सेवतकर यांच्यासह सिडको व ऑफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चरचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नवी मुंबईचा सातत्याने वाढणाऱ्या लोकसंख्येचे पाण्याची गरज भागवण्यासाठी सिडकोने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. या अंतर्गत प्रक्रियारहित पाण्यासाठी 13.25 किलोमीटर आणि शुद्ध पाण्यासाठी 15.4 किलोमीटर लांबीचा जलबोगदा उभारण्यात येणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर सिडकोला सध्याचा 150 MLD ऐवजी 270 MLD पाणी पुरवठा उपलब्ध होणार आहे. हेटवणे जलवर्धन योजना पूर्ण झाल्यानंतर नवी मुंबईचा पाणी पुरवठ्यात लक्षणीय सुधारणा होणार असून भविष्यातील वाढीसाठी हा प्रकल्प मैलाचा दगड ठरणार आहे.
आजचा दिवस खूप ऐतिहासिक दिवस आहे, कारण सिडको येथील टनलच्या आणि हेटवणे वॉटर सप्लायचा जो पहिला टनल आहे त्याचा सक्सेसफुल ब्रेक थ्रू झालेला आहे. त्यासाठी सर्वांच्या मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक 5.5 किलोमीटरची टनलचं काम वेळेच्या अगोदर त्यांनी एफकॉननी पूर्ण केलेलं आहे. आता हे टोटल हेटवणे वॉटर सप्लाय 2400 कोटीची वॉटर सप्लाय स्कीम आहे. त्यामध्ये 13 किलोमीटरचा रॉ वॉटर टनल, 15 किलोमीटरचा ट्रीटेड वॉटर टनल आहे. त्याचा एक भाग म्हणून एफकॉननी जो काम केलेला आहे अतिशय चांगला, वेळेवरच आणि स्पीड घेऊन केलेला आहे. आणि यांनी जो नॅशनल रेकॉर्ड स्थापित केला, एक महिन्यामध्ये 777 मीटरची टनलिंग केली आणि ते एक राष्ट्रीय विक्रम आहे. आणि एक दिवसामध्ये 53 मीटरचाही यांनी विक्रम स्थापित केलेला आहे. सिडकोमार्फत जो काम आपण हाती घेण्यात आलेले आहे ते काम वेळेवर, रॅदर आपण वेळेच्या अगोदर पूर्ण करण्याचा या ठिकाणी मानस आहे. आणि एफकॉननी सुद्धा आम्हाला हमी दिलेली आहे की यांनी जो अवधी दिली ते 6 महिना अगोदर पूर्ण करेल. आपण हे लॉंग टर्म विजन आणि 2050पर्यंत आपण सर्वांना 1275 MLD पाणी आहे ते मिळणारच आहे. त्याचा भाग म्हणून हा प्लॅनिंग केलेला आहे. आपण हे शाश्वती देतो की लोकांना जो आपला नैना शहर येणार आहे, एअरपोर्ट आहे, आता येणारे प्रकल्प एरोसिटी, मेडिसिटी, एज्युसिटी, ते सर्वांना शाश्वत पाण्याच्या या ठिकाणी मिळेल, यासाठी हमी देण्यासाठी हा प्रकल्प हाती आपण या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.